माढा लोकसभेचा आणखी एका फेरीचा निकाल आपल्या हाती आला असून तब्बल 54 हजारांचं लीड हे त्या ठिकाणी मोहिते पाटलांनी घेतल्याचे चित्र पाहायला मिळतंय. खरं तर सातत्यानं माढा लोकसभेमध्ये मोहिते पाटलांचं लीड हे वाढत चाललंय. अगदी मतांची सुरुवात झाल्यापासून लीड अगदी सुरुवातीला थोडंसं कमी जास्त झालं, परंतु आघाडी मात्र सातत्यानं मोहिते पाटलांच्या बाजून राहतानाचं चित्र पाहायला मिळतं. ती आता आघाडी जवळपास 54 हजारांची झाली आहे. शिवरत्न बंगल्यावर गुलाल देखील उधळून झालाय. कार्यकर्त्यांना मोठा आत्मविश्वास आहे. काल एक्झिट पोलमध्ये देखील ही माढ्याची जागा मोहिते पाटील जिंकतात हे दाखवत होतं आणि आज प्रत्यक्षात मतमोजणीला सुरुवात झाल्यापासून मात्र सातत्यानं मताधिक्य घेत आता जवळपास ते मताधिक्य 54 हजारांचं झालंय. खरं तर लोकसभेच्या निवडणुकांच्या मतमोजणीमध्ये 50 हजारांच्या वर मताधिक्य केलं की ते सीट फिक्स आहे, ती जागा नक्की येणार हे गृहीत धरलं जातं, कारण लोकसभेचं एकूण मतदान भरपूर असतं. परंतु आता तो 54 हजाराचा आकडा असल्यामुळं जवळपास माढ्याची जागा ही निश्चित झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. माढ्याची जागा मोहिते पाटील जिंकतील आणि त्या पाठीमागची वेगवेगळी कारणं आपण सातत्यानं जाणून घेणार आहोत. परंतु आत्ता आलेल्या माहितीनुसार 54 हजारांचं लीड मोहिते पाटलांना असल्यामुळं तुतारीचा दणदणीत विजय माढ्यामध्ये होईल अशी शक्यता तुर्तास तरी दिसते. सुरुवातीचे कल तरी निदान याच गोष्टींचे संकेत देत आहेत. चांगलं मताधिक्य मिळाल्यामुळं खरं तर वेगवेगळ्या भागांमधून सोशल मीडियातून विशेषतः मोहिते पाटलांच्या समर्थकांनी चांगल्या पद्धतीचा जल्लोषाला देखील सुरुवात केली आहे. आत्मविश्वास बळावला आहे, देवदर्शन सुरू झाले. त्यामुळं हे 54 हजारांचं लीड मोहिते पाटील सातत्यानं टिकून पुढे घेऊन जात आहेत का? कारण ही जागा जवळपास 1 लाखांच्या मतांच्या फरकाने जिंकली जाईल अशी शक्यता बोलून दाखवली जात होती. ती आकडा गाठण्यामध्ये मोहिते पाटलांना यश येतं का नाही हे पाहणं औत्सुक्याचं आहे का पुन्हा थोडीशी बाजी पलटून निंबाळकर काय करिश्मा दाखवतात हे पाहणं गरजेचं आहे. परंतु तुर्तास तरी 54 हजारांच्या दणदणीत लीड सहित मोहिते पाटील माढ्यातून आघाडीवर असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.